हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Environment. Environmentचा मराठीत अर्थ पर्यावरण, भोवती असणाऱ्या वस्तू, देखावा, माणसे इत्यादी मिळून झालेली परिस्थिती, निसर्ग परिसर किंवा वातावरण होत आहे. Environmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is our moral obligation to protect the environment. दुसरा वाक्य आहे, Organic farming is better for the environment. तिसरा वाक्य आहे, The children have a happy environment at school. चौथा वाक्य आहे, The environment is a popular topic these days.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.